नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, star pravah वाहिनीवरील muramba या मालिकेचा शेवट खूपच भयानक आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, muramba या मालिकेत आपल्याला माहीतच आहे की माही जी आहे ती आता एक रमा म्हणून आलेली आहे आणि आता खऱ्या रमाला कोणीच ओळखू शकत नाहीये. माही जी आहे ती आता खरी रमा म्हणून आता घरात वावरते आणि आजीची तिला पूर्णपणे यात साथ लाभलेली आहे. पार्वती आजी पूर्णपणे माहीला साथ देत आहेत रमा बनायला, पण खरी जी रमा आहे तिला नेमकं घराच्या बाहेर काढलंय. तो मित्रांनो, आता मालिकेचा खूप भयानक शेवट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ते खऱ्या रमाला जे आहे ते कायमचं तिथून काढून देणार आहे आणि खोटी रमा म्हणजेच माही जी आहे ती आता संसार करणार आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या अक्षय सोबत. आणि मित्रांनो, खऱ्या रमाला न्यायच मिळणार नाही. तर मित्रांनो, मालिकेचा शेवट खूपच भंगार दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, बरेच जणांनी मालिका पाहणं देखील सोडले जेव्हापासून माही जी आहे ती घरात आली आणि खऱ्या रमाला घरातून काढून टाकले. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहताय का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.